रब्बी पीक विमा पूर्णपणे चाकूर तालुक्याला वंचित राहिलेला आहे. तर चाकूर तालुक्यातील सर्व शेतकरी बांधवांना पीक विमा मिळाला पाहिजे. संपूर्णपणे कर्जमाफी झाली पाहिजे सर्व शेतकऱ्यांची. या तालुक्यातील बंद असलेला जय जवान जय किसान सहकारी कारखाना या तालुक्यातील आमदारांनी विशेष लक्ष घालून चालू झाला पाहिजे. या तालुक्यातील पाण्याअभावी आणि गाळपा उभा असलेला ऊस एकतर गाळपास न्यावा किंवा त्या ऊसाला पंचनामे करून ताबडतोब अनुदान देण्यात यावं, चारा छावण्या उघडण्यात याव्यात, तालुक्यामध्ये रोजगार हमीचे कामं त्वरित चालू करण्यात यावेत, अशा पद्धतीच्या आमच्या मागण्या आहेत. आमच्या नेत्यांच्या मार्गदर्शनाखाली यापुढे प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये दोन्ही तालुक्याचं एकत्रितपणे आंदोलन आम्ही करू आणि या सरकारकडून आमचे हक्काचे रब्बीचे पीक विम्याचे पैसे वसूल केल्याशिवाय आम्ही आणि आमचा पक्ष काँग्रेस, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्ष स्वस्थ बसणार नाही.
की जे पैसे जमतात ती योजना पूर्वी सरकारच्या आत्महत्या अखत्यारीतून चालत होती, ती आता खाजगी उद्योगाच्या माध्यमातून चालत असताना एक रुपया जर आपण विमा भरला तर तीस पैसे विमा कंपनी ठेवून घेणार. कशासाठी पाहिजे तीस पैसे? पगाराला किती चार टक्के पैसे लागतात. दहा टक्क्याच्या पुढे जी मान्यता दिली ती उद्योगधंदेवाल्यांचं भलं करण्याच्यासाठी ह्या सरकारने परवानगी दिली, म्हणून हा घोटाळा आहे. तेच पी साईनाथ सांगतात. तर तीव्र आंदोलन तीव्र करू, या सरकारला सत्तेत सळो की पळो करू आणि काँग्रेसचं सरकार आल्यानंतर राहुलजीच्या आदेशाप्रमाणे शेतकऱ्यांचं कल्याण करू. कुठलीही सुविधा, मोबाईल असो, कॉम्प्युटर असो, ईव्हीएम असो, त्याचा उपयोग का गैरउपयोग, आणि गैरउपयोग टाळावा म्हणून सगळ्या राजकीय पक्षांनी मतदान पेटीद्वारे किंवा मतदान शिक्के मारून करायची मागणी केली. तुम्ही जर एवढे राजा हरिश्चंद्राचे अवतार असाल तर ते मान्य करायला काय हरकत आहे तुम्हाला?